महत्वाची बातमी, राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात उद्या 4000 रुपये जमा होणार आहेत. पीएम किसान सन्मान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे हे पैसे जमा होतील. पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्या वाशिममधील कार्यक्रमातून रक्कम वितरित करण्यात येईल.
तर शेतकरी बांधवांनो, मुख्यमंत्री महोदयांकडून 20,000 रुपये देण्याची घोषणाही करण्यात आली आहे. खरं तर हेक्टरी 25,000 रुपये देण्यामागील होती, परंतु मुख्यमंत्र्यांनी आता हेक्टरी 20,000 बोनस देण्यात येणार असल्याचं स्पष्ट केलं आहे. याचा अर्थ शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 20,000 रुपये बोनस मिळणार आहे, पण शेतकऱ्यांना याची मदत मिळणे आता सुरू करण्यात आलेला आहे. बघा इकडे आवश्यक निधीची पहिला टप्पा ऑलरेडी दिला गेला आहे आणि दुसरा टप्पा देखील तात्काळ देण्याची कारवाई आता सुरू झाली आहे. राज्यातील शेतकऱ्यांची जणू काही लॉटरीच लागली, यामुळे काही ठिकाणी दिवाळी गोड झाल्याचं आपल्याला दिसतंय. राज्यातील काही टक्क्यांनी तर बघू शकता तुम्ही, दोन वेळा, पहिल्यांदा पण झाले वाटपाची आणि आता दुसऱ्यांदा पण वाटप सुरू झालेलं आहे. बघा इकडे, कारण की आता दिवाळी सर्वांनाच गोड जाणार असं वाटत आहे. चित्र आपल्याला दिसत आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत शेतकऱ्याचे पीक विमा आणि अतिवृष्टीचे पैसे लवकरात लवकर नव्हे यावरती सर्वप्रथम निर्णय आज घेण्यात आला आहे. या ठिकाणी दिवाळी गोड झालीच आपल्याला पाहायला मिळत आहे. गेल्या आठवड्याभरापासून शेतकरी पीक विमा कधी येईल याची वाट पाहत होते. अतिवृष्टीचे पैसे सरकार आज जमा करेल याची अतिवृष्टी वाट पाहत होते बघा, पण सरकारच्या माध्यमातून गेल्या आठवड्यापासून बँक खात्यावरती 31,728 कोटी रुपये मंजूर करण्यात देखील पैसे जमा होत नव्हते. अखेर यावरती सरकारने अंतिम निर्णय घेण्यात आला आहे. तो निर्णय कोणता पहा. बघा इकडे काय घेतलाय निर्णय. तांत्रिक अडचणीमुळे शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती पैसे गेल्या आठवड्यापासून एकदम मंद गतीने सोडण्यात येत होते, त्यामुळे फक्त थोड्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळाला होता. अखेर सरकारने स्वतःचं लक्ष घालून मुख्यमंत्री हेक्टरी 20,000 रुपये पीक विमा अतिरिक्त मिळून 20,000 रुपये देण्याअंतर्गत निर्णय आज घेतला आहे. कृषीमंत्री दत्तात्रय मामा भरणे यांनी अधिकाऱ्यांना जॉब विचारला की पीक विमा आणि अतिवृष्टीचे एकूण तुम्हाला 31,628 कोटी रुपये मंजूर केले आहेत, तरी देखील शेतकरी वाट पाहत आहेत. पण शेतकऱ्यांना दिवाळीसाठी सामान, कपडे खरेदी करायचं आहे, पण त्यांच्याजवळ पैसे नाहीत, त्यामुळे त्यांना त्यांचे पैसे लवकर घेऊन टाका, असं स्पष्ट सूचना मुख्यमंत्री महोदय यांनी कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांना मुख्य बँक आज यामुळे कसल्याही परिस्थितीमध्ये आज तुम्हाला पीक विमा अतिवृष्टीचे दोन्ही पैसे सोडणे आदेश कृषी विभागाच्या आज बँकांना दिला आहे. बघा इकडे सांगण्यात येते की सरकारने स्पष्टपणे सांगितलेलं आहे बघा इकडे की दिवाळी आले, सामान खरेदी आले, कपडे खरेदी आली, लगदा खरेदी आला, जे काय लागणार मुख्यमंत्री महोदयांनी कृषी दत्तात्रय भरणे बँकांना आदेश दिल्यानुसार इथं आपल्याला लवकरात लवकर पैसे वाटप करण्यात येत आहे. बघा इकडे पीक विमा अतिवृष्टीची दोन्ही पैसे तुम्हाला कृषी मंत्री देणार आहेत. लवकरात लवकर वाटपाला पण सुरू झाले आहेत, ते त्याचा दुसरा टप्पा पण सुरू झाला आहे, हे आता सांगत आहे मी. यामध्ये सरकारने काही सांगितल्याप्रमाणे आत्ताच पाहिले की स्वतः मुख्यमंत्री महोदय शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सकाळपासून DBTचं बटन दाबून हेक्टरी 20,000 रुपये वितरित करणे अशा पद्धतीचे तांत्रिक अडचणीमुळे मागील आठवड्यात जवळपास 50,000 रुपयांचा बँक खात्यावर अतिवृष्टी पीक विम्याचे पैसे गेले. पण उर्वरित जे काही 16 लाख रुपये शेतकऱ्यांना मिळणार होते, 16 लाख रुपये शेतकऱ्यांच्या बँके खात्यावर 20,000 रुपये अतिरिक्त पीक विम्या पैसे जमा होणार होते. पण आज कोणाकोणाला पीक विमा असू दे, अतिवृष्टीचे पैसे असू दे, मिळणार आहे. त्यामुळे पाहू शकता की पीक विमा आलाय का नाही, तुमचं बँक खातं पहिला जाऊन चेक करायचं आहे. अतिवृष्टीमुळे 20,000 रुपयांचा बोनस खात्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी आज जाहीर केला. राज्यातील सर्व शेतकऱ्यांना लॉटरी लागली असे समजू शकता तुम्ही. विमा जो आहे पीक विमा जो आता तुम्हाला मिळणार होता तो कितीचा होता? पीक विमा आणि अतिवृष्टी दोन्ही मिळून आठवड्याभरापासून जमा होत आहे, परंतु तुमच्या बँक खात्यावरती अजूनही जसं जर पैसे मिळाले नसतील, 20,000 देण्याचा निर्णय हा सरकारने घेतला आहे. पण तुम्ही विचार करत असाल की हा सरकारचा निर्णय तो किती रुपयापर्यंत जाऊ शकतो. बघा इकडं मुख्यमंत्र्यांनी सांगितल्यानुसार मुख्यमंत्र्यांनी घेतलेला हा निर्णय सलग 3 दिवसापासून सर्व शेतकऱ्यांना बँकेचे पैसे जमा झालेत की संदेश आलेत की नाहीत. मुख्यमंत्र्यांनी महोदयांनी सांगितले की 3 वर्षामध्ये पैसे वितरित करा. दिवाळी एकदम जवळ आली आहे, शेतकऱ्यांना बाजारभाव करायचा आहे, कपडे खरेदी करायचे आहे, दिवाळी सण गोड करायचा आहे, त्यामुळे तुम्हाला पैसे लवकरात लवकर सोडायचे आहेत, लवकरात लवकर जमा करून द्या, एवढेच आदेश सरकारला शेतकरी सांगत आहे. तर इथं बघू शकता जमा करण्याचे आदेश बँकांना अधिकाऱ्यांना देण्यात आले, पण तांत्रिक अडचणीमुळे पैशाचे वितरित स्लो झाले. पण याचा गती वाढवायला मुख्यमंत्र्यांनी सांगितले, फास्ट लवकरात लवकर वितरण शेतकरी बांधवांना जायला पाहिजे. बघा तर 10 जिल्ह्यांचा इथं समावेश आहे. 10 जिल्ह्यातील काही भागामध्ये आज सकाळपासून पीक विम्याचे आणि अतिवृष्टीचे पैसे बँक खात्यावरती आलेला संदेश आपल्याला पाहायला मिळत आहे. तर सकट सर्वांना हेक्टरी 10,000 रुपये हेक्टरी पीक विमा दरानुसार टोटल तुम्हाला 20,000 रुपयेचा लाभ सरसकट सर्व शेतकऱ्यांना अतिवृष्टीचे 10,000 रुपये पीक विम्याचे टोटल असे 20,000 रुपये तुम्हाला 10,000 रुपये मिळून तुम्हाला असे पैसे मिळणार आहेत. तर यामध्ये आपण आता काही गोष्ट बघणार आहोत. यामध्ये असं सांगण्यात आलं आहे की त्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे आदेश सरकारने त्यांना दिलेले आहेत. आता बघा, कोणत्याही देखील अटीपात्र लावण्यात जाणार नाही की KYC करायची अजिबात गरज नाही. eKYC करायची बघा इथे सांगण्यात आलं eKYC करायची काही गरज नाही, तरी पण तुम्ही करून घ्या. यासाठी काय करावे लागेल, त्यामुळे शेतकरी भेट वाटत होती की शेतकऱ्यांना भेटी वाटत होती की मुख्यमंत्री महोदयांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की कोणतीही कामे तुम्हाला करायची नाहीत. ही भीती का वाटत होती, तर eKYC करायची किंवा कोणतीही कागदपत्र देण्यासाठी सुद्धा गरज नाही. शेतकऱ्यांना पीक विमा असू दे योजनेचा, नमो शेतकरी योजनेचा हप्ता असू दे, बँक खात्यावरती त्यांच्या शेतकऱ्यांना बँक खात्याची खात्यावरील तसा तुम्हाला PM किसान संदेशावरील बँक अकाउंट किंवा त्यांचे नंबर असेल तुम्हाला किंवा तुमचं हे आपलं काय म्हणतात ते आधार कार्ड असू दे किंवा कोणतीही गोष्ट असू दे, तुम्हाला अपडेट करायची आता काही गरज नाही म्हटले तरी पण तुम्ही करून घ्या. तर यामध्ये nuksan bharpai 10,000 रुपये, तसेच अतिरिक्त मदत 10,000 रुपये, टोटल तुम्हाला 20,000 रुपये खात्यावरती आता दुसरा टप्पा सरकारने सुरू केला आहे. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार पैसे आता सकाळपासून शेतकऱ्यांच्या कोणत्या कोणत्या जिल्ह्यात भागामध्ये मिळू लागले आहेत आपण या ठिकाणी पाहून घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, तर गेल्या आठवड्यामध्ये आपण पाहिलं, गेल्या आठवड्यामध्ये अनेक जर म्हणत होते की आज पैसे आले, उद्या पैसे आले, इथून पुढे शेतकऱ्यांना ठामपणे कोणी सांगत नव्हतं, पण आज पैसे नक्की येत आहेत पीक विम्याचे. बघा, पीक विम्याचे पैसे येतील का? आम्हाला दिवाळी साजरी होईल का? आमची दिवाळी गोड होईल का? मुलांना कपडे घ्यायला प्रश्न पडत होते शेतकऱ्यांच्या. अखेर यावरती तोडगा मिळाला. आपण इथं पाहू शकता इथं की मिळाले आहेत सर्वांना पैसे. आठवड्यापासून हे जे जे स्लो प्रोसेस होते आता ते फास्ट प्रोसेस सुरू झाली आहे. अतिवृष्टीचे असू दे किंवा पीक विम्याचे असू दे, पैसे सकाळपासून येण्याची ही जी प्रोसेस आहे सकाळपासून चालू झाली आहे. पैसे जमा झाले आहेत, पण उर्वरित सर्वांना 10 जिल्ह्यामध्ये काही भागांमध्ये पैसे जमा करण्यात येत आहेत. उर्वरित सर्व भागामध्ये आज तुम्ही पाहिलं असेल 10 जिल्ह्यामध्ये पैसे सोडण्याचे आदेश सरकारने दिले आहेत. त्यामुळे 10 आणि अतिरिक्त 10 म्हणजे टोटल 20,000 रुपये, अतिवृष्टीचे 10 आणि पीक विम्याचे 10,000 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये तुम्हाला मिळत आहे. इथं बघा, आपण आता जिल्हे सांगूया. आता जिल्ह्याची कोणकोणते तालुके जिल्हे आहेत ते पाहूया. बघा इकडे या भागामध्ये पीक विमा अतिरिक्त पैसे जमा करण्यात येत आहे. यामध्ये चांदवड, श्रीरामपूर, राहुरी, शेगाव, संगमनेर, पारनेर, पार्थी, नेवास, जामखेड, कोपर, कर्जत, अकोला या तालुक्यांचा समावेश आहे. तर यामध्ये पुढचा जिल्हा जो आहे धाराशिव, कोणत्या भागामध्ये पैसे वाटप करण्यात येत आहे? धाराशिव जिल्ह्यातील ढगफुटी पैसे शेतकऱ्यांना मिळणार आहे. यामध्ये धाराशिव, तुळजापूर, उमर, लोहर, कमळ, भूम, वाशी, परड यांसारखे काही गावं, तालुके, जिल्हे पण आहेत. धाराशिवमधील आता बघा अतिवृष्टीमुळे बँक खात्यावरती खूप प्राप्त खात्यावरती लोड पडला आहे, त्यामुळे आता पैसे वितरण काय काम जोरात प्रमाणे चालू आहे. छत्रपती संभाजीनगर असू दे, या ठिकाणी आपण जर बघितलं छत्रपती संभाजीनगरमध्ये कन्नड, सोयगाव, सिल्लोड, परभणी, खुलताबाद, वैजापूर, गंगापूर, पैठण भागामध्ये आज कुठल्याही परिस्थितीमध्ये पीक विमा अतिवृष्टी जमा करण्याचे आदेश देण्यात आले आहे. त्यानंतर जो जिल्हा आहे कोल्हापूर जिल्हा आहे, या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आजरा असेल, करवीर असेल, कागल असेल, चंदगड असेल, पन्हाळा असेल, भुदरगड असेल, राधानगरी, शाहूवाडी, शिरोळ आणि हातकणंगले यांसारख्या जिल्ह्यामध्ये इथं गडचिरोली यांच्या भागात कोणकोणत्या तालुक्याचा लाभ मिळणार आहे हे स्क्रीनवर तुम्हाला पाहायला दिसत आहे. बघा, या जिल्ह्यामध्ये चंद्रपूर असू दे तालुका, यामध्ये चंद्रपूरमधले तालुके हे सर्व तालुके आहेत. बघा, जळगाव ठिकाणी कोणकोणते 10 तालुके आहेत हे पण आपण बघूया. 10 प्लस असेल टोटल ते 20,000 रुपये तुम्हाला पीक विमाचा आणि अतिरिक्त अतिवृष्टीचा प्रभाव पडल्यामुळे तुम्हाला हे दोन्ही पैसे तुम्हाला 20,000 रुपये तुमच्या खात्यामध्ये मिळणार आहेत. बघा इकडे आता 20,000 रुपये स्क्रीनवर तुम्हाला दिसत असतील, तालुक्या मिळणार आहे. बघा, त्यातील नांदेड असेल या ठिकाणी कोणत्या तालुक्यामध्ये लाभ मिळणार आहे तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. यामध्ये महत्त्वाचं म्हणजे पीक विमा असेल, अतिवृष्टीचे पैसे असेल, आदेशानुसार तुम्हाला हे मिळणार आहे. आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असणं गरजेचं आहे. की KYC जर केलं असेल तर आत्ताच करून घ्या. चला तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला सांगतो पीक विमा असू दे किंवा PM किसान असू दे आणि नमो शेतकरी असू दे, याची सर्व डिटेल आपल्या आपल्या चॅनलवर समजत असते. आणि लाडक्या बहिणीचा तर का आत्ता हप्ता आलेले जाईल. आता नोव्हेंबरचा हप्ता पेंडिंग आहे, त्यामुळे नोव्हेंबरचा हप्ता लवकरात लवकर येऊन जाईल. आता लक्षात घ्या, काहींनी eKYC केली नसेल तर आत्ताच्या आत्ता eKYC करून घ्या. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.